नमस्कार, आज आपण पाहणार आहोत वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी जागतिक हळद बाजारभावाचा सखोल आढावा. हळद हे भारतीय उपखंडातील एक महत्त्वाचे मसाला पीक आहे. भारत जगातील सर्वात मोठा हळद उत्पादक, ग्राहक आणि निर्यातदार देश आहे. त्यामुळे भारतीय बाजारपेठ आणि जागतिक बाजारपेठेतील घडामोडी हळदीच्या भावावर आणि मागणीवर परिणाम करतात. औषधी गुणधर्म असलेली ही पिवळी सोन्यासारखी मसाल्याची पिके आता जागतिक बाजारातही आपली छाप सोडत आहे. सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या वर्षासाठी हळद बाजार भावाचा अंदाज आणि जागतिक बाजारपेठेची स्थिती जाणून घेणे शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचे आहे. हळद बाजार भाव अंदाज दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस. सध्याच्या बाजारातील स्थिती आणि तज्ज्ञांच्या मतानुसार सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसमध्ये हळदीच्या बाजारभावात काही प्रमाणात तेजी दिसून येण्याची शक्यता आहे. याची काही प्रमुख कारणे खालीलप्रमाणे: उत्पादनात घट. अनियमित पाऊस आणि नैसर्गिक आपत्त्यांमुळे काही प्रमुख हळद उत्पादक राज्यांमध्ये उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये आलेल्या संततधार पावसाच्या फटक्याने हळदीच्या उत्पादनात तीस टक्केपर्यंत घट झाली आहे. याचा परिणाम दरांवर दिसून येत आहे. मागणीत वाढ. हळदीचा वापर केवळ मसाल्यापुरता मर्यादित नसून औषधी गुणधर्म आणि सौंदर्य प्रसाधनांमध्येही मोठ्या प्रमाणात होतो. जागतिक स्तरावर नैसर्गिक आणि आयुर्वेदिक उत्पादनांची मागणी वाढत असल्यामुळे हळदीची मागणी कायम राहण्याची शक्यता आहे. निर्यात वाढ. भारत हळदीचा प्रमुख निर्यातदार आहे. अमेरिका आणि युरोपियन देशांमध्ये भारतीय हळदीला चांगली मागणी आहे. निर्यातीत वाढ झाल्यास देशांतर्गत बाजारभावावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. शिल्लक साठा. मागील वर्षाचा शिल्लक साठा कमी असल्यास आणि मागणी स्थिर राहिल्यास दरात वाढ होऊ शकते. ज्या मालाचा शिल्लक साठा कमी असतो, त्याचे भाव वाढण्याची शक्यता जास्त असते. वायदे बाजार. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये हळदीचा वायदा भाव तेरा हजार सातशे रुपयांवर होता. काही अभ्यासकांच्या मते मे दोन हजार पंचवीसमध्ये बाजार पंधरा हजार रुपयांची पातळी गाठू शकतो. तथापि काही घटक बाजारभावावर दबाव आणू शकतात. आवक वाढ. बाजारात हळदीची आवक वाढल्यास दरावर काहीसा दबाव येऊ शकतो. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात सध्या आवक वाढल्यामुळे भावांमध्ये नरमाई दिसून येत आहे. जागतिक उत्पादन. इतर देशांमधील हळदीचे उत्पादन वाढल्यास त्याचा परिणाम भारतीय निर्यातीवर आणि पर्यायाने देशांतर्गत भावावर होऊ शकतो. जागतिक बाजारपेठ दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस. जागतिक हळद बाजारपेठेत भारताचे वर्चस्व कायम राहण्याची शक्यता आहे. भारतीय हळदीची गुणवत्ता आणि उत्पादन क्षमता जागतिक स्तरावर ओळखली जाते. दोन हजार चोवीसमध्ये जागतिक हळद बाजाराचा आकार अंदाजे एकशे पासष्ट डॉलर बावीस सेंट दशलक्ष होता, जो दोन हजार पंचवीसमध्ये एकशे एकोणऐंशी डॉलर चौतीस सेंट दशलक्षपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस दरम्यान हळद बाजारात आठ पूर्णांक बावीस शतांश टक्केच्या वार्षिक वृद्धिदराने सीएजीआर वाढ होण्याचा अंदाज आहे, ज्यामुळे दोन हजार तीसपर्यंत बाजाराचा आकार दोनशे पासष्ट डॉलर चौपन्न सेंट दशलक्षपर्यंत पोहोचेल. प्रमुख आयातदार देश. अमेरिका, युरोपियन देश आणि मध्य पूर्वेकडील देशांकडून भारतीय हळदीला सातत्याने मागणी राहण्याची शक्यता आहे. या देशांमध्ये मसाल्यासोबतच औषधी आणि सौंदर्य उत्पादनांमध्येही हळदीचा वापर वाढत आहे. स्पर्धा. व्हिएतनाम आणि इंडोनेशियासारख्या देशांकडून हळदीच्या निर्यातीत स्पर्धा वाढू शकते. या देशांमधील उत्पादन आणि किंमत यावर लक्ष ठेवणे महत्त्वाचे असेल. गुणवत्ता आणि मानांकने. जागतिक बाजारपेठेत टिकून राहण्यासाठी आणि चांगला भाव मिळवण्यासाठी भारतीय हळदीची गुणवत्ता मानकांनुसार असणे आवश्यक आहे.
हळद संशोधन केंद्रे दर्जेदार बियाणे आणि उत्पादन पद्धतींवर लक्ष केंद्रित करत आहेत, ज्यामुळे भारतीय हळदीची गुणवत्ता सुधारण्यास मदत होईल. वसमत परिसरातील हळदीला भौगोलिक मानांकन जी टॅग मिळाल्यास जागतिक स्तरावर तिची ओळख अधिक मजबूत होईल. निष्कर्ष: सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसमध्ये हळदीच्या बाजारभावात वाढ होण्याची शक्यता अधिक आहे, परंतु बाजारातील आवक आणि जागतिक परिस्थिती यावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी बाजारपेठेतील घडामोडींचा अभ्यास करून आणि गरजेनुसार विक्री करून फायदा मिळवण्याचा प्रयत्न करावा. पॅनिक सेलिंग टाळणे आणि मालाचा शिल्लक साठा योग्य वेळी विकणे महत्त्वाचे ठरू शकते. जागतिक बाजारपेठेत भारतीय हळदीची मागणी कायम राहण्याची शक्यता असली तरी स्पर्धेत टिकून राहण्यासाठी गुणवत्ता आणि उत्पादन खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. शेतकरी बांधवांनो, आणि सुमारे पंचवीस वर्षापासून अद्रक आणि हळद पिकासाठी उच्च दर्जाचे गुणवत्तापूर्ण पोषकांची शृंखला तयार केली आहे. त्याचाही वापर आपण आपल्या हळद उत्पन्न वाढीसाठी करा आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करा. वेगवेगळ्या पोषकांच्या वापरांची शृंखलांची व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत राहून त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हळदीचं हे पिवळं सोनं येत्या काळात तुमचं आर्थिक भविष्य उज्ज्वल करू शकतं. फक्त योग्य नियोजन आणि उच्च दर्जाची पोषकांचा वापर करा, ज्यामुळे आपल्या हळदीच्या उत्पन्नामध्ये निश्चितच चांगल्या प्रकारची वाढ होऊ शकते. धन्यवाद.